गेले प्राण, तयांचे व्यर्थ न हो बलिदान, तयांचे व्यर्थ न हो बलिदान. आणि मी माझी आनंदकंद वृत्तातील आनंदकंद ही कविता सादर करतो. करताच नित्यवारी तुटतात बंध सारे, करताच नित्यवारी तुटतात बंध सारे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे. तुझ भेटण्यास आलो सोडून लेकरांना, तुझ भेटण्यास आलो सोडून लेकरांना, गोठ्यामधील गाई निष्पाप वासरांना, तू चालवीसी सकळा देऊन शक्ती बारे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे. झाली किती युगे तू ना बैसलास खाली, तुझ वीण राहिला ना आता कुणीच वाली. आलो तुझ्याच दारी झिजवीत उंबरा रे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे. ठेवून करकटेवर तू सांगतोस सर्वा, इतकाच भवसागर करताच दूर गर्वा, गातो तुझीच कीर्ती तू एक आसरा रे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे. वारी तुझी विठोबा करतोय नित्य नेमे, नामात रंगतो अन अन नाचतोय प्रेमे, सोडू कसा तुझा मी हा घेतला वसारे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे. करताच नित्यवारी तुटतात बंध सारे, आनंद कंद माझ्या आहेस विठ्ठला रे, आहेस विठ्ठला रे. धन्यवाद.